Punekarmazaमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी खडकी शिक्षण संस्थेमध्ये अध्यक्ष माननीय कृष्णकुमारजी गोयल दरवर्षीप्रमाणे या वर्षी या ठिकाणी लहान बालकांना या ठिकाणी शालेय त्यांचं गणवेश वाटप, त्याचबरोबर पुस्तक, वह्या आणि दप्तर वाटप या ठिकाणी होते. आपल्यासोबत या ठिकाणी कृष्णकुमार गोयल.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, परंतु मराठी भाषेमध्ये शिकणारे विद्यार्थी कमी होऊन चालले, ही फार दुर्दशा आहे. आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं, आळंदीतील जवळजवळ 100 ते 150 विद्यार्थी पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण त्यांना आम्ही इथं फ्री ऑफ चार्ज देतोय, बसमध्ये ने आण्याची व्यवस्था करतोय. आणि या सर्व गोष्टी अडचणीच्या असताना, आर्थिक अडचण असताना आम्हाला सामाजिक ज्या संस्था आहेत, एमक्योर फार्मास्युटिकलकडनं दरवर्षी शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी होतंय. बालवाडी असेल, पहिली असेल, दुसरी असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांना ते शालेय साहित्य म्हणजे बॅग असेल किंवा बॅगामधले कंपासपेटी, पेन्सिल, पट्टीपासून सगळ्या गोष्टी त्या देतात. आणि हे गेली 10-12 वर्षापासून एमक्योर फार्मास्युटिकल मिळतं, त्यामुळे मुलांना, पालकांना चांगला दिलासा मिळतो. मी एमक्योर फार्मास्युटिकलचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे बीटी फाउंडेशनचे अध्यक्षा सौ संगीताताई तिवारी या सुद्धा दरवर्षीप्रमाणे गणेश वाटप आमच्या विद्यार्थ्यांना करतात आणि आज त्यांनी या ठिकाणी बालवाडी आणि प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वाटप केले. त्यामुळे पालकांचा भार हलका होतो या निमित्ताने, जे गरीब पालक आहेत. आणि शक्यतो आम्ही गरीब पालकांच्या मुलांना या ठिकाणी जास्तीत जास्त प्रवेश देतो आणि शिक्षणापासून कोणी वंचित राहता कामा नये ही संस्थेची भूमिका आहे आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून सर्वांना शिक्षण मिळावं हा दृष्टीने आमचा प्रयत्न असतो. आज हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला आणि त्याचप्रमाणे आमचे नरेश गुप्ता यांच्या प्रथम वर्ष श्राद्ध दिनानिमित्त त्यांचे चिरंजीव धीरज गुप्ता यांनी इथं 11वी 12वीच्या मुलांना फोल्डर वाटप केलेलं आहे. त्या धीरज गुप्ता यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. धीरज गुप्ता एक कार्यक्षम संचालक आमच्यामध्ये होते, आज ते आमच्याकडे नाही आहेत. 20 वर्ष त्यांना जाऊन झालं, त्यामुळे त्यांची आठवण जाणवते. त्यांनी शिक्षणासाठी भरपूर काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची आठवण नक्की राहिल्याशिवाय राहत नाही. मी सर्वांना आभार मानतो.
आपल्यासोबत या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य पुणे शहरामध्ये होते आणि त्याचं सगळं श्रेय दिलं जाते संगीताताई तिवारी. ताई, आपण काय सांगाल? कारण आपण शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे, सगळ्यांना ज्ञात आहे, पण त्याचं आणखी काही खेड्यापाड्यामध्ये मात्र या ठिकाणी कमी पडते, त्याच्यासाठी काय आपण करणार आहात?
खडकी शिक्षण संस्था एक चांगलं उदाहरण आहे. म्हणजे गोयल साहेब जी मेहनत करतात, त्यांचा हा सगळा परिवार जो खडकी शिक्षण परिवार, आता तुम्ही बघताय मुलांना चांगलं दर्जेदार एज्युकेशन, फ्री गाड्यांनी ने आण आणि गरीब मुलांना ते प्रवेश देतात. म्हणजे आज तुम्हाला सांगते, पुणे महानगरपालिकेची शाळा बंद होत आहे, त्यांचा पट घसरत चाललाय. का तर तिथं व्यवस्था नाहीये, काही नाही, त्याच्यामुळे म्हणजे आम्ही आयुक्तांनाही त्या बाबतीत भेटलं. तर हे जर उदाहरण घेतलं तर आज किती मेहनत लागते.
किती वेळ देत असतील, पण एक चांगलं एज्युकेशन हब बनवलं त्यांनी. मराठी शाळा लिटरली तुम्हाला हे 33 गावं एकत्र आल्यानंतर 60 शाळा बंद व्हायच्या याच्यामध्ये. मग त्या गरीब मुलांनी कुठे जायचं? अशा वेळेस हा जो आधार आहे हा पालकांना आणि उद्याची पिढी आहे हो. तर या पिढीला एक दर्जेदार आणि चांगलं शिक्षण या शाळेतनं मिळतंय. अशा संस्थांचा बोध घेऊन आणखीन लोकांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन जर या शाळेला जरी मदत केली तर ही शाळाही खूप मोठ्या प्रकारे वाढू शकते. आणि म्हणूनच मी कायम खडकी शिक्षण संस्थेबरोबर, गोयल साहेबांच्या विचार आचारांबरोबर नेहमीच आमची संस्था असते.
या ठिकाणी दानशूर व्यक्तिमत्व म्हणून यांची ख्याती आहे असे एमक्योरचे संचालक मान्य साहेब या ठिकाणी आहेत. सर, काय सांगाल आपण? बऱ्याच वर्षापासून आपण हे खडकी शिक्षण संस्थेशी जोडलेला आहात. तर अशा आणखी बऱ्याच संस्था आहेत की त्यांना कुठे मदत मिळत नाही, त्यांच्या बाबतीत काही सांगता येईल, तुम्हाला काय वाटतं?
असा कार्यक्रम किंवा अशा प्रकारची मदत एमक्योर तर करतच आलेला आहे आणि फक्त ही संस्था तर आहे, याच्याबरोबर तर आम्ही मागचे 10 वर्ष अशा प्रकारचे कार्यक्रम करतोय आणि अजूनही बाकीच्या ठिकाणी करतोय. पण मला असं वाटतं की बाकीच्या संस्थाही यामध्ये सहभागी जर झाल्या तर हा जो रीच आहे तो अजून ज्या दुसऱ्या शाळा आहेत, जिथं वंचित शाळा ज्याला म्हणता येईल, तर त्या शाळेपर्यंत पोचू शकतो असं मला वाटतंय. आणि हा फक्त शासन तर आहेच, एक भाग तो शासनाचाच आहे, कारण जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, ज्या मराठी मीडियमच्या मोस्टली शाळा आहेत, तर तिथं आपण जसं म्हटलं की तिथं पट कमी होतोय, तर असे काहीतरी अट्रॅक्टिव्ह जर योजना राबवल्या तर नक्कीच त्या त्या लवकर अजून स्टुडंट एनरोल होण्यामध्ये मदत होईल आणि शासनाच्या बरोबर बाकी सामाजिक संस्था पण याच्यामध्ये या पद्धतीने जर सहभागी झाल्या तर नक्की भविष्य चांगलं असेल. मराठी भाषा, मराठी शाळेसाठी भविष्य नक्की चांगलं असेल.